नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. रथः क्षोणीयन्ता शतधृतिरगेन्द्रो धनुरथो रथांगे चंद्रार्कौ रथचरणपाणिः इति दिदक्षोस्ते कोऽयं त्रिपुरतृणमाडम्बरविधिः विधेयैः क्रीडन्त्यो न खलु परतन्त्राः प्रभुधियः. आता रथः, रथः म्हणजे वाहन, रथ, क्षोणी म्हणजे पृथ्वी, यंता म्हणजे सारथी, शतधृती म्हणजे ब्रह्मा, अगेंद्र म्हणजे सुमेरू पर्वत, रथांग म्हणजे रथाचे दोन अंग म्हणजे दोन चाकं, चंद्र आणि अर्क, चंद्र आणि सूर्य, रथचरणपाणी म्हणजे रथचरणपाणी याचा अर्थ भगवान विष्णू. ही महत्त्वाच्या शब्दाचा अर्थ पाहिले. आता त्याचा अर्थ असा होतो की हे भगवान, त्रिपुर तृणमाडंबर विधी, तृणासारखा म्हणजे क्षुल्लक असलेला त्रिपुरासुर, क्षुद्र अशा त्रिपुरासुराचा नाश करण्यासाठी तू काय केलंस? रथ हा क्षोणी म्हणजे पृथ्वीचा रथ केलास. नंतर शतधृती ही अगेंद्रो यंता म्हणजे ब्रह्मदेवाला सारथी केलंस आणि सुमेरू पर्वताचं तू धनुष्य केलंस. रथांगे चंद्रार्कव, त्या रथाला, पृथ्वीरूपी रथाला तू चंद्र आणि सूर्याची चाकं जोडलीस आणि रथचक्र उचलून भीष्मांवर धावून जाणाऱ्या विष्णूला बाण म्हणून योजलंस. रथचरण पाणी शर, शर म्हणजे बाण, तू काय केलंस? बाण म्हणून योजलंस विष्णूला. खरं म्हणजे तू नुसतं इच्छा केली असतीस तरी त्रिपुरासूर मेला असता, पण हा सगळा खटाटोप कशासाठी? तर खरंच आहे की ईश्वराची बुद्धी विधेयैः क्रीडन्त्यो न खलु परतंत्राः प्रबुधिया म्हणजे ईश्वराची बुद्धी. ईश्वराची बुद्धी कशी असते? स्वतंत्र असते. ती स्वेच्छेने कोणत्याही शक्तीशी लीलया खेळते. म्हणजे ईश्वराला काहीही साध्य करणं हे अशक्य नाही, शक्य आहे. सगळं काही ईश्वराला शक्य आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.